Shri Swami Samarth मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमचं माझ्या या भक्ती चॅनलवर स्वागत करते. आज आपण Akkalkot चं आणि गाणगापूरचं दर्शन घेणार आहोत. Akkalkot म्हणजे हे स्वामींचं एक उगमस्थान आहे. स्वामी अनंत काळापर्यंत स्वामींनी इथं सहवास केलेला आहे, म्हणजे स्वामी इथंच राहत होते. जेव्हा पहिल्यांदा स्वामी Akkalkot ला आले तेव्हा हे वटवृक्षाच्या जे मंदिर आहे Akkalkot मध्ये, तिथं स्वामी वास्तव करत होते आणि स्वामी भक्त नेहमी त्यांच्या अवतीभोवतीलाच असायचे. वटवृक्षाखालील हे स्वामी समर्थांचं मंदिर खूप छान आहे. Akkalkot या गावामध्ये हे मंदिर आहे आणि भाविकांना खेचून नेणारं हे एक दृश्य आहे. तिथं गेल्यावर मनाला वेगळीच शांतता मिळत असते. या Akkalkot च्या मंदिराची एंट्री एका साईडने पुरुषांना आणि एका साईडने स्त्रियांना जाण्याचं इथं व्यवस्था केलेली आहे. जास्त गोंधळ होऊ नये म्हणून त्यांनी व्यवस्था खूप छान केली आहे. इथं गेल्यावर मनाला वेगळीच शांतता मिळत असते. तुम्ही जर Akkalkot ला गेले नसेल तर एक वेळेस नक्की जाऊन बघा. इथलं हे रम्य वातावरण, इथला हा भक्तांचा संवाद, भक्तांचं प्रेम हे खूप छान मनाला आकर्षून घेणारं असतं. म्हणून Akkalkot ला जर तुम्ही गेले नसाल तर नक्की जा. मी तर असे म्हणते की स्वामींना ज्यांना बोलवायचं असतं त्यांना ते हर प्रकारे बोलवत असतात. इथं गेल्यावर तुम्हाला हे वटवृक्षाखालील विशाल वडाचं झाड इथं दिसणार आहे. भाविकांची गर्दी, स्वामीप्रती त्यांचं प्रेम हे मनाला वेधून घेणारं असतं. तिथली आरती हे आकर्षण बघितल्यावर मनात जर कितीही मोठा गोंधळ चालू असला तर तो शांत होत असतो. स्वामी समर्थांच्या या दरबारात महाराज प्रत्येकाच्या इच्छा अपेक्षा सोडवत असतात. अजून पण स्वामींची अनुभूती इथं गेल्यावर होते. हम गया नहीं जिंदा आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे, हे वाक्य स्वामींचं पाठीबळ इथं गेल्यावर खूप जास्त देतं. म्हणून इथं गेल्यावर जी मनाला प्रसन्नता मिळते ती कुठंच नाही. खरंच खूप छान आहे हे Akkalkot चं वटवृक्षाखालील स्वामी समर्थांचं मंदिर. आम्ही गेलो तेव्हा भाविकांची गर्दी होती, पण सगळ्यांना उत्सुकता होती स्वामींना भेटण्याची.
जोरजोरात सगळ्यांचा मंत्रजप चालू होता. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. छान दर्शन झालं आणि आम्ही बाहेर निघालो तेव्हा बाहेर महाराजांच्या इतक्या छान मनाला मोहून घेणाऱ्या मूर्त्या बाहेर होत्या. आणि मला तर मूर्ती घ्यायची होती, पण समजत नव्हतं कोणती घ्यायची आणि कोणती नाही. एकाहून एक हसणारे, जसे स्वामी बोलायला करत होते अशा मूर्त्या तिथं बाहेर होत्या. किती वेळ बघितल्यानंतर कुठं ठरवलं की एक मूर्ती घ्यायचं. इतक्या छान छान मूर्त्या इथल्या होत्या, बघून मनाला वेगळाच आनंद मिळत होता. तिथून थोड्या अंतरावर मग आम्ही गाणगापूरला निघालो. गाणगापूर म्हणजे दत्त महाराजांचं स्थान आहे. गाणगापूरला पण खूप छान महत्त्व आहे. गाणगापूर हे दत्त महाराजांचं मोठं उगमस्थान आहे. दत्त महाराजांनी इथंच राहून भक्तांचे प्रश्न सोडवले. जेव्हा आम्ही तिथं पोहोचलो तेव्हा दत्त महाराजांची आरती चालू होती. आणि इथं असं म्हणतात की ज्या व्यक्तीच्या अंगात असलं भूतप्रेतची, त्याच्यावर जर काही छाया असली आणि ती व्यक्ती इथं आरतीच्या वेळेस तुम्ही बघू शकता या स्त्रिया कशा इथं लटकलेल्या आहेत, म्हणजेच यांच्या अंगामध्ये इथं आलेलं आहे. आणि जोपर्यंत आरती चालू असते तोपर्यंत ह्या स्त्रियांचं हे असं घुमणं म्हणतात. आता तुम्ही काय म्हणतात ते तर मला नाही माहीत, पण माझ्या भाषेत ह्या स्त्रिया तिथं घुमत होत्या वरती लटकून. दत्त महाराजांची एकाकडे आरती चालू होती आणि या स्त्रियांचं असं चालू होतं. म्हणजेच ज्यांना काही बाहेरची बाधा झालेली असते ती व्यक्तीची बाधा पण इथं नाहीशी होत असते. तिथून थोड्या अंतरावर आम्ही पुढं दत्त महाराजांचं इथं दर्शन घेतलं आणि त्यांच्या त्रिवेणी संगमावर आम्ही गेलो. तिथं गेल्यावर आम्ही नदीमध्ये स्नान केलं आणि त्रिवेणी संगमावर हे जिथं गुरुचरित्र पारायण वाचले जातात, इथं असं मानलं जातं की आपण एक जण पारायण ह्या ठिकाणावर केलं तर आपल्याला शेकडो पारायणाचं पुण्य या ठिकाणी मिळत असतं. भाविकांची ही गर्दी, उत्सुकता बघून मनाला वेगळी शांतता मिळत असते. आम्ही पण बसलो आणि पारायण वाचन आम्ही इथं केलं. गुरुचरित्र पारायणाला खूप महत्त्व आहे या ठिकाणावर आणि इथं केलेली सेवा ही प्रत्यक्ष दत्त महाराजांपर्यंत पोहोचते आणि आपल्या मनातले जे काही प्रश्न असतात ते नाहीसे होत असतात.
म्हणून Akkalkot ला तुम्ही गेले तर तिथून 80 किलोमीटर अंतरावर हे गाणगापूर आहे. इथं पण जाऊन तुम्ही नक्की भेट द्या. इथं दिवसाला मोठ्या प्रमाणामध्ये गुरुचरित्र, नवनाथ पारायण असे बहुतेक ग्रंथांचं वाचन इथं होत असतं आणि भाविक श्रद्धापासून मनाने इथं हे पारायण वाचन करत असतात. एक पारायण केल्याने शेकडो पारायणांचं पुण्य इथे ह्या ठिकाणी आपल्याला मिळत असतं आणि कितीही मोठा प्रश्न असला तरी दत्त महाराज तो आपला प्रश्न इथं सोडवत असतात. म्हणून भाविकांची खूप मोठ्या प्रमाणात इथं गर्दी असते पारायण वाचण्यासाठी. तुम्ही जर गाणगापूरला गेलेत, Akkalkot ला गेले तर Akkalkot हून 80 किलोमीटर अंतरावर हे गाणगापूर दत्त महाराजांचं स्थान आहे. गुरुचरित्रामध्ये या गाणगापुराचाच पूर्ण उल्लेख आहे. तुम्ही जर गुरुचरित्र पारायण केलं असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये हे गाणगापूरचं देवस्थानाची सगळी माहिती मिळेल आणि गुरुचरित्र हे खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी केलं जातं. म्हणून तुम्हाला जर तुमचे प्रश्न सोडवायचे असतील तर एक वेळेस गाणगापूरला पारायण करा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये कोणत्या गोष्टी आवडल्या त्या पण कमेंटमध्ये सांगा. Shri Swami Samarth मित्रांनो.